नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महायुतीच्या मंत्रिमंडळाचा 15 डिसेंबर रोजी नागपूर येथे विस्तार झाला. त्याचवेळी भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. तसेच राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील मंत्रिपदाची शपथ घेतली. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कागल vidhansabha मतदारसंघातील आमदार हसन मुश्रीफ यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली. त्याचबरोबर नितेश राणे यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली. दरम्यान भाजपाचे कोथरूड vidhansabha मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्याचबरोबर जामनेर vidhansabha मतदारसंघातील भाजपाचे आमदार गिरीश महाजन यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यावेळी गिरीश भाऊ आगे बढो अशी घोषणाबाजी प्रेक्षकांमधून करण्यात आली. शिवसेनेकडून गुलाबराव पाटील यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. ते जळगाव ग्रामीण vidhansabha मतदारसंघातून विजयी झाले आहेत. तसेच ऐरोली vidhansabha मतदारसंघाचे आमदार गणेश नाईक यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली. यावेळी 2024च्या vidhansabha निवडणुकीत नाईक यांचे पुत्र संदीप नाईक यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून बेलापूर मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात होते, मात्र त्यांचा पराभव झाला. तसेच मंत्रिपदाच्या शपथविधीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळीय मानले जाणारे दादा भुसे यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली. त्याचबरोबर शिवसेनेचे आमदार संजय राठोड यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांनी दिग्रस vidhansabha मतदारसंघातून विधानसभेत विजय मिळवला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. परळी vidhansabha मतदारसंघाचे ते आमदार आहेत. धनंजय मुंडेंसह त्यांच्या भगिनी पंकजा मुंडेंनीही मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यामुळे विधानसभेत मुंडे बंधू भगिनींचा आवाज घुमणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान मुंबईतून वांद्रे पश्चिम मतदारसंघाचे आमदार आशिष शेलार यांनी आणि मलबार हिल मतदारसंघाचे आमदार मंगलप्रभात लोढा यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. लोढा यांनी आधीही मंत्रिपद भूषवले असून त्यांनी संस्कृत भाषेतून मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. ते सातव्यांदा विधानसभेवर निवडून गेले आहेत. शिवसेनेकडून उदय सामंत यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली. आमदार, पालकमंत्री ते उद्योगमंत्री अशी त्यांची राजकीय कारकीर्द राहिलेली आहे. दरम्यान भाजपाचे आमदार जयकुमार रावल यांनीही महाराष्ट्राच्या मंत्रिपदाची शपथ घेतली. तसेच एमआयएमच्या इम्तियाज जलील यांचा दारुण पराभव करणाऱ्या अतुल सावे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे.
त्याचबरोबर राळेगाव मतदारसंघातून भाजपाचे आमदार असलेले अशोक उईके यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मंत्रिपदाच्या शपथविधीवेळी माणिकराव कोकाटे आणि पंकजा मुंडे यांच्या शपथविधीवेळी सर्वाधिक घोषणाबाजी करण्यात आली. तसेच सरपंच ते vidhansabha अध्यक्ष असा प्रवास राहिलेल्या नरहरी झिरवाळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. भाजपाच्या या आमदारांनी घेतली मंत्रिपदाची शपथ. चंद्रशेखर बावनकुळे, मंगलप्रभात लोढा, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, गणेश नाईक, पंकजा मुंडे, आशिष शेलार, अशोक उईके, अतुल सावे, जयकुमार रावल, शिवेंद्र सिंहराजे भोसले, जयकुमार गोरे, संजय सावकारे, नितेश राणे, आकाश फुंडकर. राष्ट्रवादीच्या या आमदारांनी घेतली मंत्रिपदाची शपथ. हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, दत्तात्रय भरणे, आदिती तटकरे, माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवळ, मकरंद जाधव पाटील, बाबासाहेब पाटील. शिवसेनेच्या या आमदारांनी घेतली मंत्रिपदाची शपथ. शंभूराज देसाई, संजय राठोड, गुलाबराव पाटील, उदय सामंत, दादा भुसे, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, प्रकाश आबिटकर. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.